Shri Swami Samarth, Jaishankar. स्वामी म्हणतात, बाळा, या जगात सगळ्यात महागडी गोष्ट कुठली आहे ठाऊक आहे? ते आहे प्रामाणिकपणा. हो, आजकाल प्रामाणिकपणा एवढा महाग झाला आहे की तो खूप लोकांमध्ये बघायला मिळतो, अगदी आपल्या बोटावर मोजण्या इतक्या लोकांमध्ये. एखाद्याच्या प्रेमाशी, स्वतःच्या स्वप्नांशी आणि आपल्या जवळच्या व्यक्तींशी. असं का? कारण लोकांना जाणीवच राहिलेली नाही प्रेम, विश्वास आणि एकनिष्ठ असण्याची. सहजासहजी मिळालेल्या गोष्टींची किंमत फार कमी लोकांना असते बघ, मग ती वस्तू असो किंवा व्यक्ती. आजकाल लोक नाती जोडतात पण त्यात मन गुंतवत नाहीत. स्वप्न बघतात पण त्यात स्वतःला झोकून देत नाहीत. कारण प्रामाणिक राहण्यासाठी सतत एकसारखं असावं लागतं, जे फार दुर्मिळ झालं आहे. आणि म्हणूनच आजच्या जगात जो स्वतःच्या स्वप्नांशी, नात्यांशी आणि प्रेमाशी प्रामाणिक राहतो तोच खरा श्रीमंत आहे. कारण बाकी सगळं विकत मिळतं, पण प्रामाणिकपणा तो अजूनही अमूल्य आहे. म्हणूनच मी नेहमी सांगत असतो की तू तुझ्या कष्टाशी प्रामाणिक राहा, तुझ्या कर्माशी प्रामाणिक प्रामाणिक राहा, तुझ्या स्वतःच्या अंतर्मनाशी प्रामाणिक राहा. तू स्वतःशी प्रामाणिक राहिलास, तुझ्या कष्टाशी कर्मा कर्माशी प्रामाणिक राहिलास तर मी नेहमी तुझ्यासोबत आहे, हे तू कधीही विसरू नकोस. म्हणूनच हा प्रामाणिकपणा सध्याच्या युगात, सध्याच्या जगात अत्यंत दुर्मिळ होत चाललेला आहे. आणि म्हणूनच तुला म्हटलं की ह्या जगात सर्वात महागडी गोष्ट जी असेल ती आहे प्रामाणिकपणा. स्वामी तेच सांगतात की त्यांच्या प्रत्येक सेवेकऱ्यांमध्ये, त्यांच्या प्रत्येक भक्तांमध्ये हा प्रामाणिकपणा असावाच. आणि महाराज तो वेळोवेळी कुठल्या ना कुठल्या रूपात प्रामाणिक राहायला शिकवतच असतात. महाराजांची शिकवण असे, कर्म प्रामाणिक असावं, कष्ट प्रामाणिक असावे. ह्या दोन्ही गोष्टी प्रामाणिक असतील तर महाराजांची सोबत आजन्म असते. महाराज कधीही त्यांचं बोट सोडत नाही. त्यामुळे हा प्रामाणिकपणा प्रत्येकाने अंगीकारला पाहिजे. महाराजांची सोबत हवी असेल, महाराजांचा आशीर्वाद हवा असेल तर आपले कर्म, कष्ट नक्कीच प्रामाणिक ठेवा. महाराज नक्कीच आपली मदत करत असतात. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.